स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने दैनंदिन अभ्यासाला जेवढे महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व विविध प्रकारच्या खेळांना सुद्धा आहे. याच निमित्ताने जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव गाडे येथील PM Shri जिल्हा परिषद मराठी माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक MD Hendwe यांच्या मार्गदर्शनामध्ये 6 ते 9 जानेवारी दरम्यान विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कबड्डी, खो खो, 100 मीटर धावणे, रिले रेस, पोता शर्यत, स्लो सायकल शर्यत, लिंबू चमचा, बुद्धिबळ, बॅडमिंटन, लकी सर्कल गेम, लंगडी, गोळाफेक, क्रिकेट, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी संगीत खुर्ची अशा विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेच्या उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कविता जवरे, सदस्य भारती काळपांडे तसेच जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मंगेश मानकर, सरस्वती आश्रमशाळेचे मुख्याध्यापक रमेश रेवसकर, शाळेचे मुख्याध्यापक MD Hendwe, GT Chauhan तथा सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.